Hello guys, good morning. कसे आहे तुम्ही सगळे? मी पण छान आहे, मजेत आहे. आणि सकाळ सकाळची वेळ आहे आणि थोडी थोडी थंडी पडून राहिली आहे. आज खूप लवकर उठली नाही आहे, परंतु आज नळ आले म्हणून थोडीशी थोडं उठावंच लागलं लवकर, कारण की आज तसं तर मी सकाळीच उठते, रोज रोजच सकाळी उठते, कारण की आरूची स्कूल राहते, त्याच्यामुळे मला लवकर उठावं लागते. आणि खास करून एक गोष्ट आहे की आज आरू स्कूल नाही गेला आहे म्हणून थोडी लेट उठली आहे. आज आरू झोपून आहे आणि I mean school नाही जात आहे आज. त्याची स्कूल आहे परंतु नाही जात आहे. त्यांनी कोणत्या प्रोग्राममध्ये पार्टिसिपेट नाही केलं म्हणून तो म्हणत आहे की प्रॅक्टिसच चालू आहे मम्मी, तर मी आज नाही जात, म्हणून तो नाही जात आहे. नाही तर प्रत्येक वेळेस तो पार्टिसिपेट करते प्रत्येक ह्याच्यामध्ये. त्यावेळेस नाही केलं त्यांनी, त्याला बरं नव्हतं म्हणून. कारण की पार्टिसिपेट केल्यावर मग कंटिन्यूमध्ये जावं लागते स्कूलमध्ये आणि मिसिंग नाही करावं लागत स्कूल. त्याच्यामुळे मम्मी म्हणे यावर्षी मी बिलकुल घेत नाही म्हणे. तर म्हटलं ठीक आहे, तुझी मर्जी, थोडंसं मुलांच्या मर्जीने पण चालावं लागते, असं काही नाही. नाही तर मग मला तर खूप आवडते पार्टिसिपेट करायला. तर असो म्हटलं एखादा वर्ष, पुढला वर्ष तर आहेच, म्हणून मी म्हटलं चला ठीक आहे, काही हरकत नाही बेटा, <clears throat> नको घेऊ, नको करू पार्टिसिपेट, नंतर करशील नेक्स्ट पुढल्या वर्षी वगैरे. तर म्हणून तो झोपून आहे आणि म्हणून मी थोडी फ्री आहे आज, कारण की आज लवकर लवकर स्वयंपाकही बनवायचा नाही आहे आणि थंडी तर खूपच आहे आणि माझे नळ पण आलेले आहे, म्हणून मला उठावंच लागलं. नाही तर थोडी लेट उठली काळाच्या हिशोबाने. ते इतक्या ल सकाळी सुटून जाते मी आणि माझं सगळं आतापर्यंत स्वयंपाक टिफिन वगैरे आवरून जाते. सकाळी सकाळी उठली तर केस बघा कसे झाले. चहा झाला माझा छान मस्त अद्रकचा चहा पिली. आता छान मस्त पाणी भरते, वर जाते, थोडीशी टंक्या वगैरे बघते. कितनी खूबसूरत ये तस्वीर है, मौसम बेमिसाल तकदीर है, ये तस्वीर है. काल माझ्या लक्षातच राहिलं नाही आणि वर कपडे राहिले, वाळू टाकले होते मी काल, तर बिलकुल लक्षात नाही राहिलं. थोडं बाहेर गेलो होतो आम्ही, तर माझे काढायचे लक्षातच नाही राहिलं आणि रात्रभर कपडे बाहेर होते.
असं म्हणतात की रात्रभर मुलांचे कपडे नाही ठेवा, लहान लहान मुलांचे, असं म्हणतात. पण मला पण योग्य वाटते की खरंच नाही ठेवा बा म्हणून. हे बघा, सगळे रात डुबूचे वगैरे कपडे बाहेरच राहिले रा काल रात्री बिलकुल लक्षात नाही राहिले की कपडे आहे बा म्हणून. वर ऑफिसमधून आली साडेसात आठ वाजता आणि बाहेर जायचं होतं म्हणून थोडंसं गडबडीमध्ये मग मी चालली गेली. तर तिकडून यायच्या वेळेस खूप वेळ झाला मला आम्हाला, तर म्हणून मी म्हटलंच लक्षातच नाही राहिलं, बिलकुल काहीच लक्षात नाही राहिलं की कपडे काढायचे आहे म्हणून वरचे. आता थोडेसे ऊन देऊन देते त्यांना आणि काढून घेते. थोडंसं आभाळ आभाळच आहे, खुललेला आहे थोडासा मोसम. हे बघा, थोडंसं खुललेलं आहे मोसम, पण थंडी आता मोसम खुलला तर थोडीशी थंडी वाजते आणि थंडी जास्तच्या प्रमाणात चालू होते. खूप दिवसानंतर ब्लॉग बनवला मी. रोज रोज वेळ नाही मिळत मला, असं वाटते की रोज ब्लॉग बनवा, काही ना काहीतरी कशा ना कशाचा तरी ब्लॉग बनवा, परंतु नाही वेळ मिळत मला, म्हणून मी काही बनवला नाही. हे चला म्हटलं आज आरूची स्कूल पण नाही आहे आणि तितकं काम पण नाही आहे, नाहीतर मग किचनशिवाय माझा ब्लॉग काही बनत नाही, किचनमधूनच ब्लॉग बनते माझा. बाहेर आलं की बस खोकला सर्दी चालू होऊन जाते. टंक्या भरल्या म्हणून भरल्या की नाही म्हणून बघायला यावं लागते मला. थोडीशीच खाली आहे. हे बघा, सुंदर वाटते ना असं बघायला इथून, छान वाटते बघ. एक नंबर. तुम्हाला जवळून बघवते बघा. हे आमच्या घराजवळचं मंदिर आहे आणि हे मस्जिद आहे. हे बघा इथे दिसत आहे ते मस्जिद आहे. अजून आता थोडासा वेळ आहे टंक्या भरायला, पाईप तर लावून दिले मी. चेक करत राहावं लागते, नाही तर मग पाणी सांडते, सगळं ओलं ओलं होऊन जाते आणि सगळं ओलं ओलं वाटते मग. रोज मी उठली का पहिले इथे बसते मी पायरीजवळ आणि इथून मी माझे जे काही व्हिडिओ राहिले ते काढते. बाहेर थोडासा थंडावाच आहे बाबा. तुमच्याकडे कशी म्हणते काय म्हणते थंडी वगैरे कशी प्रमाणात चालू आहे?
तुम्ही सगळे कुठून कुठून माझे व्हिडिओ बघता तर त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये सांगा कसे आहे तुम्ही सगळे आणि I mean कुठून बघताय आणि तुमच्या शहरातलं नाव काय आहे, <clears throat> जेणेकरून मला माहीत पडलं पाहिजे की कुठून कुठून माझे व्हिडिओ पोचले, म्हणजे कुठपर्यंत माझे व्हिडिओ पोचलेले आहे. <clears throat> ते चांगलं व्यवस्थित असे बांधल्याशिवाय काही कामाची मजा नाही येत, म्हणून सगळे केस असे बांधून घेते मी छान. थोडेसे कधी कधी व्हिडिओ काढायच्या वेळेस खोलून देते. चला तर गाईज, ब्लॉग आता मी इतकाच ठेवते. आता चला माझे कामं करते मी फटाफट, सुरुवात करते कामाला. तर पुन्हा नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू पुन्हा. तोपर्यंत बाय अँड thank you. असेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करत राहा प्लीज यार, तो सबस्क्राईब करत राहा आणि असेच माझ्या चॅनलला बघत राहा. चला तर बाय.